जोलो चिप्स म्हणून घ्यायचा विचार चालला होता, पण याची प्राईस बघून माझ्या किडन्या फेल होता होता वाचल्या. 300 रुपयाचा 5 ग्राम एकच चिप्स. 40 मिरच्या जर खाऊ शकतं तर जोलो चिप्स का नाही खाऊ शकत? Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरे आहेत का नाही? बरे असलीच पाहिजे ना. चला, कालचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक केला असेल, मला माहिती आहे तुम्ही तेवढं इमानदार आहात. तर चला गाईज, मस्तपैकी बड्डे वगैरे झालेला आहे ना. कालचाच शर्ट मैंने आज पहना है. तो चलो, आता मस्तपैकी जातो आजीसला आमच्या सामानाला घेऊन जायचं आहे पहिले ना. मला माझं पण सामान आणायचं आहे ना, बहिणीशीला पण जायचं आहे. काल नाही जरा राग आले तिला. तुम्हाला सांगला कालच्या ब्लॉगमध्ये भाऊजी पण गेले ना, बहिणीच पण गेली, जाम लेट झाला. मग मला एवढी झोप आली, मी सगळं रस्ता सोडत होतो ना, कुठल्या कुठं फिरत होतो. चला, आता जायचं बहिणीशीला पण. ओके गाईस, तर आम्ही आता आलेलो इकडं बाजारात. काय सांगू तुम्हाला, भाजी बिजी घेतले, सगळं झाले आता ना. आजी बी तिकडं माझी वाट बघतं. अरे झाला का? कुठे गेला यो? हे बघा आमची आजीच. काय काय घेतला का नाही? टमाट मी घेतले. अरे इधर आएगा तो दिखेगा तेरे को हाथ लगा. हाँ, ओके ओके. चला काय घेता मस्तपैकी भाजी बिजी ना, जायचं मच्छी मार्केटला पण मच्छी बिच्छी घेता. मस्त झाला बड्डे बिड्डे, सुट्टी बिट्टी मारली, बस झाला. आता मुखात धंद्यावर. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. Okay guys, तर भाजी वगैरे सगळं घेऊन आलेलं आहे. आणि अवतार केसात आज काय सेट नाही केली मी न. आता भाजीसला या घ्यायला आल्या चॉकलेटा घेतली होती, पण तो पाकिट फोडला मी नाही. आता ही चॉकलेट घेता, मिक्सिंग घेता जरा. आणि गाईज, मी इथं आल्या तर मला एक चिप्स दिसला होता मस्त. काय मी वाचला, जोलो चिप्स म्हणून घ्यायचा विचार चालला होता, पण याची प्राईस बघून माझ्या किडन्या फेल होता होता वाचल्या. 300 रुपयाचा 5 ग्राम एकच चिप्स. मला वाटलं काहीतरी असंच असं ऑर्डरसाठी ठेवला असेल ना, दुसरा असतील पॅकिंगमध्ये द्यायला. भेंडी 300 रुपयाचा एक 5 ग्रामचा चिप्स. माझ्या एक किडनी फेल होता होता वाचली जोलो चिप्स. आणि चॅलेंजेस असतं काहीतरी, काय खाल्यावर बाबा काहीतरी प्राईज वगैरे ज्या मोठं मोठं असतात. व्हेरी व्हेरी तिखा, व्हेरी व्हेरी तिखा. ह्यो पुरा कोणी खाऊ शकत नाही. खाणारं खात असतील, खाणारं माहीत नाही मला. लेकिन ये दादा मेरे को बोला की इसको खाने को 2-2 लाख रुपये बख्शीश रखते. मी फर्स्ट टाइम ऐकता हूँ जोलो चिप्स न 5च ग्राम आहे भेंडी असून ते बघता. एक दिवशी ट्राय करेन. 40 मिरच्या खाणारा जर आपला उस्ताद आहे कारागीर, तर यो जोलो चिप्स काय 100% खाल. माझं 300 रुपये बरबाद होतील, म्हणून मी घेत नाही. मला बघायचा होता काय असतं त्यान. 40 मिरच्या जर खाऊ शकतं तर जोलो चिप्स का नाही खाऊ शकत? पण जाऊन दे, पण नेन, 100% नेन. आज नको जरा, कोणाला पाहिजे असेल तर इथे या.
5 ग्रामचा एक चिप्स म्हणजे कावरा तिखट असेल. 300 रुपयाच्या मिरच्याच वापरल्या असतील. ओके गायस, तर आलेलो आता चिप्स वगैरे घेऊन. सगळा भाचीसला पण द्यायला जायचं आहे ना. या पण आता इथं लसूण, बडीसोप, दही वगैरे सगळा घेतलेला आहे ना. आता टाकता जाता ना, पहिले सामान वगैरे देता आणि त्याच्यानंतर मग बहिणीच्या घरी जाता. जरा राग बीग शांत करायला लागेल बहिणीचा. ओके, तर काय मी काय बोलता, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला आणि जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काही बोलत नाही, बस तेवढाच हक्क गाजवा. तुमचा हक्क आहे, तुमचा भाऊ सगळा काही तुमचा जाव. I love you guys. Like करा, फॉलो करा आणि तुमचा या चॅनलला मस्त सपोर्ट भेटतोय. काय सांगू, माझा दिल जाम खुश होतो. I love you guys. असं नुसता फुसफुस फुसफुस माझ्या खाली जाम जोरजोरान करतं. चला, आता सामान घेतले, कांदे बिंदे घेतले आणि सगळं काय घेतले. मच्छी बिच्छी तर पार्सल आले. अजून त्या दिवशीची ड्रेसिंग झालेली नाही, पण आता ॲक्च्युली शूट कॅन्सल झालं, तर आता बघू या हप्त्याने मी करणार आहोत. लाईक करा, फॉलो करा. तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की करू. बाय. ओके, तर सामान वगैरे सर्व देऊन झालेलं आहे आणि रेडी झालेलो आहे मी आणि इकडे भक्क्या आणि चाललेलो आहे आम्ही आता मस्त की हाय कर. चला.
तिजोरी के अंदर
काय काय ऐकता युट्यूबला काय माहिती आहे.
तो इन अंकल जी की तरह इस वीडियो में ये बंदा इन अंकल जी को
आम्ही पोचलो आणि बसलो. आमचा जादू जादू जादूला मोबाईल घे, मी सांगतो तुला. जादूला जादू करता मोबाईल ते घे. जादूला आता या भरवता माहीत नाही. कॅमेराला नको ना पकडू. जादूचा आता जादूची मजा बघा आता. हा करा. काय होतं? अरे मजा येते ना खायला. हे बघ, हे बघ, मी खाताय, हे बघ, मी खाताय, हे बघ, मी. नाही नाही, तो नाही टाकला नाही फुटताना. बस झाला.
पडल्यावर लागेल, पडल्यावर लागेल.
दादा कोणत्या अंगण आले का?
ओके गाईस, तर आम्ही निघालेलो आहे आता बहिणीच्या घरच्या, बाईंच्या घरच्या. आमच्या भाग्याने पण खाऊ बिऊ घेतले त्यांच्या दुकानाच्या. किराणा दुकान आहे मस्त त्यांचं. काय काय घेतले भाग्या? हा, ओ बापरे, तो पेन काय माहिती आहे, सांग माहिती आहे त्या इथे बघले. चला चलो, हे घेतलंय.
करंट लागला.
हा, एकदा दाबून दाखव ना, एकदा दाबून दाखव ना.
ना बाबा, नाही लावता.
तर चला, आज बाईने परत केक आणला होता. काल एवढा थांबून मला एवढा खराब वाटला ना, पण काय, माझा मित्र एक पक्का हरामी आहे, त्याला सांगून पण नाही समजला. इकडं तिकडं टाइमपास न. काल माझी परिस्थिती पण वेगळीच झाली ती, मानसिक संतुलन माझा हरवा हुआ था. तर चलो, आता जाता घरी. ओके गाईज, आणि बहिणीच्या पण जाऊन आल्या, परत घरी आल्या, पोल्या घेऊन आल्या आईला. बहिणीला पण पोल्या घेऊन गेलो, दिल्या ना बायकोनी. जी रागावले न माहेरी गेले राहायला, अजून येणे घरी, तर खायला पियाला पाठवून देत होती. या पोळ्या आणि यो चहा मलाही टाकून. आणि आमचा राजू ब्लॉगर, राजूच्या ब्लॉगची ID काय आहे?
राज पाटील 3000.
राज पाटील 3000. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. राज पाटील 3000. लय भारी भारी ब्लॉग, फुल पावा बिवाचं, फुल मच्छा बिच्छा राहतो बघा, खूप आहे गावठी. तर चला गाईज, आता मी घेतो पोल्या बिल्या खाऊन जरा. आणि दुसरी मांजर पण आले आमच्या, तर बघू शकता. मांजरे बिंजे जाम आवडतात आमच्या असला. आमची आई ॲनिमल लवर आहे, ॲनिमल्सला खूप प्यार करते आमची आई. लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, तर आलेलो आहे हॉटेलवरनं आणि आता केक घ्यायला आलेलो आहे हो केकमध्ये. आणि ऋतिक मुंडेचा बड्डेसाठी चालवलं आणि जाम लांब जायला लागेल त्याला. त्यांनी मला बोलवलं होतं इकडे कल्याणमध्ये आलं तर, पण जमला नाही म्हणा, धाब्यावर होतो मी, कस्टमर पण जाम फुल रश होती. तर आता मस्तपैकी पारण्या बायकोने दिलेला शर्ट घातले आणि चालले आहो. आता कल्याण फाट्यावर बोलवले, आता पोरा बिरांना पण बोलवले, मी नाही फोन बिन केलता, तर जाऊन येतो. चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. I love you guys. Okay, finally guys, मी पोचल्या इथं मस्तपैकी. The birthday boy तर रेडी आहे. काय सांगू, कधीशा हावारला होता केक खायसाठी, पण जाऊन दे चल. चांगला केक आणले चॉकलेटचा, टेस्ट केले मी थोडीशी, मग दुसरा घेतला याच्यासाठी.
याने केलेलं म्हणा आणले त्याबद्दल thank you.
<laughs> Happy birthday to
Pranay Patil 8888. Like करो, फॉलो करो.
हा, I love you guys.
Unsubscribe मारायला.
केक तर दिसतच रे, केक तिकडे दुकानात पण दिसले काय इथनं. बर्थडे बॉयला काय केक केकची काय मी नसतं ना रे. फक्त ओकू नको.
ओकलो को भाई.
मी भिंगतावर.
याला इथं.
लाईक करा, फॉलो करा.
नका करू, अनफॉलो करा.
ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना, त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तर करतानाच तुम्ही. I love you, प्यार तो मेरे को जाम देता हो तुम लोग. काय सांगू, मेरा मन मन गेला, हृदय एवढा ओव्हरफ्लो झालाय का ओतताय सगळा तुमचा प्यार. असून दे, मी जागा वाढवीन. प्यार येऊन दे, कमिंग कमिंग. लाईक करा, फॉलो करा ना. आता केक कापून घेता पहिले, मला पण घाई आहे. माझी बायको वाट बघतं, बायका पोरा वाट बघता आणि पोऱ्या नुसता पप्पा पप्पा करतं. काय सांगू तुम्हाला, जाऊन दे, जायला लागेल घरी. <laughs> चल ना, घे ना. What is this? Ridiculous, ridiculous. आले आले. चला चला चला, 1 2 3 ए what. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Hrithik. झाला बर्थडे, चला केक घ्या साईडला. हा, माथ्यावर लाव ना, लाव ना, तो बारूकसा लाव ना, लाव ना रे. मन असं का करतो तू? त्याचा का मन तोडतो मनचा? अरे परत लावतो. थांब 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 थांब, एकच खावा का चांगला खावा. बर्थडे बॉय आज केक खावतो आजच्या गावात. व्हेरी अच्छा केक आहे. बर्थडे बॉय सगळ्यांना केक खावतो, कारण की त्याला खाऊन खाऊन ओकार येतो ना त्याला. बस झालं हो काय?
गायच गायचं माझं म्हणणं ठेवी. तूने मुझको
तो का आता भाभी नाही तुला हॅपी बर्थडे. मी एवढा केक खाल्ले नाही मागवणार, मी एवढा केक खाल्ले काय ओकायचं मग खायचा. दादाचा बर्थडे आणि माझा होता. अरे याच्या
तुम्हाला काय माहित आहे का, त्याला वाटलं आमची नवीन नवीन दोस्ती आहे, त्याला मी ओळखीत नाही. चांगला बारकाईने ओळखले. आता त्याने एवढा मोठा केक घेतले तो मला भरवासाठी नाही माकवासाठी.
जाम गोड लागतो रे दाणं, दाणं व्हेरी गोड.
हा ना, जे आता दाणे घाल माझ्या नाकान.
फक्त क्लिप कर खावा होता ना. घे ग, सॉरी दादा, घे. नाही मागवे आयुष्य अक्का का नाही मागवीत, नाही मागवीत बोलत नाही मागवीत, नाही मागवीत नाही मागवीत.
माझे दमले तुला मला कशी बोलती का?
ए काटे आणि चेपताव.